गेल्या वर्षभरापासून भडगाव रोडवरील खड्ड्यांमुळे येथील नागरिक, व्यापारी हैराण झाले होते. येथील नागरिकांनी सोशल मीडियाद्वारे यावर आवाज उठवून आंदोलन करण्याचा इशारा दिला होता, पण प्रशासनाने याकडे नेहमीप्रमाणे दुर्लक्ष केले होते. याची माहिती मिळताच संतप्त झालेल्या मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी या ठिकाणी तातडीने धाव घेऊन संबंधित कंत्राटदाराशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला आलोच आलोच अशा प्रकारचे वेळकाढूपणाचे उत्तर कंत्राटदाराने देऊन सुद्धा न आल्याने चौगुले यांनी या खड्ड्यातच अभ्यंगस्नान करून काळी दिवाळी साजरी करण्याचा यावेळी निर्धार केला. त्यानुसार या खड्ड्यांना आकर्षक पद्धतीने रांगोळी काढून सजवून प्रशासनाचा धिक्कार असो, कंत्राटदाराचा धिक्कार असो अशा घोषणा देऊन रस्त्यावरील दोन्ही बाजूची वाहतूक रोखून धरली आणि याचवेळी नागेश चौगुले यांनी अभ्यंगस्नान करत काळी दिवाळी साजरी करून प्रशासनाचा निषेध केला. या आंदोलनाची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अजय सिनकर यांनी तातडीने या ठिकाणी धाव घेऊन रस्ता मोकळा केला व संबंधित कंत्राटदाराला तातडीने कामाला सुरुवात करण्याचा आदेश दिला. एकूणच चौगुले यांच्या आंदोलनामुळे रस्त्याचे काम सुरू झाल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
मुरदाड प्रशासनाचं करायचं काय? या मुरदाड प्रशासनाचं करायचं काय? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो. या मुरदाड प्रशासनाचं करायचं काय? मुरदाड प्रशासनाचं करायचं काय?
गेल्या कित्येक दिवसापासून गडहिंग्लज शहरात भडगाव रस्त्यावरील रस्त्यांचा प्रश्न हा चिघळलेला होता. काल नागरिक मंच ह्या व्हॉट्सअप ग्रुपवर येथील काही नागरिकांनी पोस्ट टाकली होती. त्यानंतर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी आंदोलन हातात घेतलेलं आहे. नागेश चौगुले यांनी काळी दिवाळी साजरी करत येथील गडहिंग्लज शहरातील खड्ड्यांमध्ये अभ्यंगस्नान केलेलं आहे. नागेश चौगुले आता आपल्यासोबत आहेत. काय सांगतात नागेश, आपण अभ्यंगस्नान करताय, काय सांगा?
गेल्या कित्येक दिवसापासून या खड्ड्यामध्ये अक्षरशः महिला वगैरे असतील, वयोवृद्ध असतील, तर या ठिकाणी अक्षरशः हात पाय मोडलेले आहेत. मागच्या वेळेला मला वाटतं आमच्या संदीप रिंगणेंनी सुद्धा या ठिकाणी एका महिलेचा हात खड्ड्यातून निघून गेला, तेव्हा हॉस्पिटलला घेऊन गेले. आणि हे सगळे समाजकार्यातील समाजसेवक काम करत असताना या मुरदाड प्रशासनाचं मात्र याच्याकडे दुर्लक्ष आहे. आणि खरोखर आज सकाळपासून मी पी डब्ल्यू डी किंवा त्या संबंधित या रस्त्याच्या अधिकाऱ्यांना मी फोन केला होता, ते आता येतो एक नंतर येतो असे करत जवळजवळ दोन तास त्यांनी फसवायचं काम केलंय. आणि आता तर मोबाईल स्विच ऑफ करून ठेवलेला आहे. म्हणून ना इलाज असतो आम्हाला आता ही काळी दिवाळी इथं साजरी करावी लागली. आता जर इथं प्रशासन इथं जोपर्यंत ह्या रस्त्याच्या खड्ड्याचं काम सुरू करणार नाही तोपर्यंत इथून आम्ही हलणार नाही आहे. आणि जर का ह्यांनी विलंब केला तर एका एका अधिकाऱ्याला ठोकून काढल्याशिवाय सतू बसणार नाही.
नागेश नंबर द्या तिकडे. नागेश, त्याच पद्धतीने भडगाव रोड रोड हा पूर्णपणे खड्ड्याने व्यापला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. भडगाव रोडवर हे खड्डे कुठे कुठे पडले?
अक्षरशः तुम्ही बघायला गेला तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढे जर आलात तर ह्याच्यापेक्षाही बिकट तिथे झालेलं आहे. याच्यानंतर इथं ह्या आता आमची संदीप रिंगणेचं टायर दुकान आहे किंवा या डॉक्टर कॉलनीकडे जाणारा रस्ता आहे, हे सगळे पूर्ण एक जंक्शन आहे. इथं हा चौक आहे, या चौकामध्ये इथं खड्डा एवढे खड्डे पडलेत की चारी बाजूने वाहनं आल्यानंतर ज्यावेळेला खड्डा येतो त्यावेळेला गाडी थांबली जाते, त्यावेळेला पाठीमागचा माणूस येऊन ठोकला जातोय. अशा कित्येक घटना या ठिकाणी घडत आहेत. त्याच्या पुढे जर बघितलं तर मराठा मंदिर तिच्या तिथं असेल किंवा नदीच्या नदीच्या ह्याच्यावरती पुलावरती खूप खड्डे पडलेले आहेत, पण प्रशासनाचं बिलकुल याच्याकडे लक्ष नाही आहे. त्यामुळे हे आज इथं आंदोलन करावं लागलेलं आहे.
नागेश, त्याच पद्धतीनं आपण वारंवार मगाशी मी पाहिलं कॉन्ट्रॅक्टरशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होता, त्यांच्याकडून काय उत्तर आले?
हे अक्षरशः मी आता नेसरीतनं सुटलोय, आता भटकनगलात आहे, महागावात आलोय, असं करत करत वाट बघितली, एक माणुसकीची वाट बघितली, पण ह्यांना जर मनसे स्टाईलच दणका हवा असेल तर त्या पद्धतीने तुम्हाला दिसेल.
धन्यवाद नागेश.
आला काय
प्रशासनाला आम्ही काल वॉर्निंग दिली होती की खड्डे मुजवा म्हणून. आम्ही सकाळपासून दोन तीन तास त्या कॉन्ट्रॅक्टरशी संपर्कमध्ये आहे नागेश आणि मी, तरी तो येतो म्हणून येत नाही. आता आम्ही एकच पर्याय ठेवला की अभ्यंगस्नान करायचं तर या खड्ड्यामध्येच करायचं दिवाळीचं. त्यामुळे नागेशनं आता अभ्यंगस्नान इथं दिवाळीचं करून टाकलेलं आहे. प्रशासनाला विनंती आहे लवकरात लवकर खड्डे मुजवावे. काल एक बाई एक बाई लहान मुलाला घेऊन पडली तर खूप तिचा हात निखळला होता, आम्ही तिला दवाखान्यामध्ये ॲडमिट केला आहे. त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर शिवाजी महाराज पुतळा ते भडगाव पूल हा रस्ता लवकर पूर्ण करावा ही विनंती आहे आम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जय असो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जय असो.
दोन तास झालं बोलवा लागलोय, आम्हाला काय अडवावं इच्छा नाही, पण जर ते एवढं मनावर घेत नसतील तर काय करायचं सांगा. आज दिवाळी तोंडावर आहे,
अपघात घडलाय, अंदाज टाकलाय बाई.
कोण आहे आता कुठं आलं बघा ते. काय तुम्ही लगेच हे करावं असं
असं नाही, पण उद्या उद्या पण उद्या संध्याकाळ पण सगळे मुजून टाका. आता तात्पुरते मुरमाना मुरवा आणि सकाळपासून उद्या डांबरीकरण करून टाका, थोडं थोडं पॅचवर करून टाका तुमचे थोडं. दिवाळी तोंडावर आहे हो लोकांच्या.
आता आता साहेबांची बोला.
नाही, मी ते जाहीर बोललो, मी काही लपवून छुपी करत नाही.
साहेब तुमचं काय असेल बोला.
बरोबर ना? हेच तुम्ही कम्युनिकेशन त्याच्याशी फोनवरनं केलं असतं, त्याला टाइम दिला असता की दीड वाजता मी असं भरतो आणि उद्यापासून हे करतो.
आम्ही
तू फोनवर जरी मला म्हटलं असतं साहेब दीड वाजता तुम्ही जावा, मी फोटो टाकतो, आम्ही.
दोन वाजता आम्ही करतो, हा आम्ही आंदोलन केलं नसतं
तुम्ही मोबाईल स्विच ऑफ करून ठेवता.
आता यांनी सगळ्यांनी व्हिडिओ काढले, आता हा व्हिडिओ जाणार की भडगाव कुठला हा
होय, बरोबर आहे.
बरोबर आहे. याच्यावर रस्ता रोको झाला म्हणजे आता मला याच्यावर गुन्हा दाखल करावा लागेल. हा नाही, मग त्याला जबाबदार कोण?
मी जबाबदार हो, पण मी खड्डे भरून देतो.
हा, yes.
ठीक आहे, पण पंधरा मिनिटं गेलं ठीक आहे. मी तुम्हाला त्यांच्या याच्यामध्ये ना एक खड्डे भरून देतो, कंप्लीट करून देतो तुम्हाला खड्डे भरून. ओके चालतंय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगले बोलत होते. त्यांनी सांगितले की या मुरदाड कॉन्ट्रॅक्टरने अजिबात आपल्याला दाद दिलेली नाही. वारंवार कॉन्ट्रॅक्टर त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण शेवटला नाईलाजास्तव या खड्ड्यात अभ्यंगस्नान करून काळी दिवाळी साजरी करावी लागत असं त्यांनी खेदाने सांगितलेलं आहे. नागेश चौगले यांनी आज एक खड्ड्यात अभ्यंगस्नान करून एक लक्षवेधी असं आंदोलन गडहिंग्लज शहरात केलेलं आहे. त्यामुळे नागेश चौगले यांच्या या आंदोलनाकडे प्रशासन कितपत लक्ष देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज. त्याचबरोबर गडहिंग्लज शहरात असे खड्डे कुठे कुठे पडले आहेत हे सत्यवार्ता न्यूजच्या बातमीच्या कमेंटमध्ये नागरिकांनी सांगावं, जेणेकरून आम्हाला हे प्रशासनापर्यंत पोहोचत जाईल.
या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय?
सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.